आपलं शिक्षण घ्यायचं असते. शैक्षणिक वय जे आहे आपलं शिक्षण घ्यायचं असते.
मीनाक्षी देशमुख हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय अर्धापूर येथे विविध खेळाचे बक्षीस वितरण सोहळा व 10वी 12वी विद्यार्थी निरोप समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सविता जावंत्रे तर प्रमुख मार्गदर्शन म्हणून नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, गटनेते बाबुराव लंगडे, पोलीस निरीक्षक दीपक मस्के, चेअरमन प्रवीण देशमुख, नगरसेवक प्रतिनिधी डॉक्टर विशाल लंगडे, व्यंकटी राऊत, पत्रकार सखाराम क्षीरसागर, अध्यक्ष गुणवंत वीरकर, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संदीप राऊत, शिवकुमार पत्रे, बाळू माटे, श्रीमती सुगावे, श्रीमती भिसे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के म्हणाले की, विद्यार्थ्यांनी आपल्याला सुद्धा अधिकारी बनायचे असे जिद्द बाळगून परीक्षेला सामोरे जावे, असे आवाहन मस्के यांनी विद्यार्थ्यांना केले आहे. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक भास्कर लोखंडे, शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी यांनी प्रयत्न केले. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा nanded.